सावित्रीबाई फुले महिला सामाजिक विकास संस्था व सावित्रीबाई बहुउद्देशीय महिला विकास सामाजिक संस्था या संस्थेच्या वतीने जुहूगाव सेक्टर अकरा गावदेवी येथील भव्य मैदानात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचा कार्यक्रम अतिउत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमादरम्यान भीम, बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर प्रबोधनात्मक गीतांचा बहरदार कार्यक्रम कलावंतांनी आपली कलाकृती साकारून साजरा केला. विशेष म्हणजे ज्या महामानवाच्या जीवनावरती ज्या ज्या प्रकारची गाणी सादर करण्यात आली त्या महामानवांचे हुबेहूब दिसणारी मानवी रूपी प्रतिमा कलावंतांनी साकारली होती. बुलढाणा इथून आलेले सुप्रसिद्ध गायक महेंद्र सांग यांच्या गाण्याने प्रबोधनाने रसिकांची मने जिंकली, तर संतोष गायकवाड यांच्या टीमच्या वतीने सादर केलेल्या कलाकृतींची सुद्धा रसिकांनी मन भरून कौतुक केले. या कार्यक्रमाला संस्थेच्या सर्व सभासदांनी, पदाधिकाऱ्यांनी व नवी मुंबई शहरात कार्यरत असणाऱ्या बुद्ध प्रतिष्ठानाच्या कार्यकर्त्यांनी उपस्थिती दाखवून कलाकारांचा उत्साह वाढवला व ह्या कार्यक्रमाप्रसंगी संस्थेच्या अध्यक्षा संस्थापिका गीता चापके, ॲडव्होकेट भारती लांबोळे, पूजा घोरपडे, माधवी सूर्यवंशी, जया ॲटम, सुवर्णा खरात, रेखा चापके, मनीषा हिवराळे, राजश्री माने, अंजली मॅडम, सुवर्ण चापके, नीता देशपांडे यांनी अतिशय मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वी पार पडला. महिलांनी सुरू केलेल्या संस्थेमधून नवी मुंबई जुहूमध्ये महिलांच्या माध्यमातून महामानवांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याबद्दल सर्व परिसरातून ह्या संस्थेचे कौतुक होत आहे.